Breaking news, उल्हासनगरच्या संभाजी चौकात तरुणावर लोखंडी अवजाराने प्राणघातक हल्ला, परिसरात खळबळ. उल्हासनगरमध्ये एका तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रणजित गायकवाड या तरुणावर संभाजी चौक येथील सत्यसाई हायस्कूल समोर अज्ञात आरोपीने लोखंडी अवजाराने हल्ला केला. या हल्ल्यात रणजितच्या डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत व अनेक वार करण्यात आले आहे. त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक उपचारानंतर रणजितला मध्यवर्ती रुग्णालयातून पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे संभाजी चौक परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. हल्लेखोर कोण आहे, हल्ल्यामागचे कारण काय, याबाबत पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.